Hey, hello everyone, welcome back to my YouTube channel. खूप दिवसानंतर ब्लॉग आलेला आहे. लास्ट ब्लॉगमध्ये मी म्हटलं होतं की मी लवकरात लवकर ब्लॉग्स टाकायचा प्रयत्न करेल, बट माझ्या दोन बॅच कंटिन्यू सुरू होत्या आणि त्यामध्ये खूप धावपळ झालेली आणि माझं हिमोग्लोबिन एवढं कमी झालं होतं की मी डायरेक्ट हॉस्पिटलाइज्ड होते. त्यामुळे मला काहीच शूट करता नाही आलं आणि थोडे दिवस मला रेस्ट घ्यायला लावली होती. आणि त्यानंतर माझ्या ब्रायडल बुकिंग सुरू झाल्या, तर काही ब्रायडल बुकिंग्स मी माझ्या तब्येतीमुळेही कॅन्सल केला. बट आता मी रिकवर होत आहे आणि माझ्या हे डोळे डार्क सर्कल्स वगैरे दिसतच असतील तुम्हाला, खूप काळजी घ्यायला सांगितली आहे. त्यामुळे मी जास्त काही व्हिडिओज पण बनवले नाही. इन्स्टाला सुद्धा मला असेच मेसेज येत आहेत की दी तू बड्डेचं सेलिब्रेशन नाही केलं, ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन नाही केलं, काय झालंय वगैरे वगैरे. ह्या तर गप्पा आपण मारूच, बट आज असंच काहीतरी चटपटीत बनवूया म्हटलं, तर म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करूया. आणि खूप दिवसांनी ब्लॉग बनवलं नाही, सगळी माझी इन्स्टाची यूट्यूबची पब्लिक वाट बघतीये, म्हणून म्हटलं छोटासा का होईना त्यांच्यासोबत गप्पा मारताना एक ब्लॉग बनवूया, नाही तर काहीतरी त्यांच्याशी शेअर करताना बनवूया. सो आज मी बनवत आहे मिरचीचा ठेचा, जो की आपल्या महाराष्ट्रीयनचा सगळ्यात फेवरेट आहे. तर गाईज let's go, आपण बनवूया. खूप सोपा आहे, 2 मिनिटात बनणार नाही, 2 मिनिट नाही लागणार, बट 10 मिनिटात बनणारा आहे. आणि जो की आपण 8 दिवसांसाठी, महिन्याभरासाठी बनवून ठेवू शकतो. बट आम्ही 8 दिवसांसाठी बनवतो, कारण की त्यामध्ये लसूण असतो आणि लसणाने लवकर खराब होतं असं म्हणतात. बट तेच तुम्हाला जेवढ्या दिवसांसाठी बनवायचं तेवढ्या दिवसांसाठी तुम्ही बनवू शकता. तर गाईज let's go, तुम्हाला माझी रेसिपी आवडते की नाही ते बघूया. सगळ्यांची सेमच असावी मे बी, बट मी माझ्या पद्धतीने बनवतीये. माझ्या म्हणजेच माझ्या पूर्वजांच्या पद्धतीने, माझ्या मम्मी आजी ते सगळे बनवत होते तशा पद्धतीने. तर गाईज चला, तुम्हाला आवडते की नाही आणि हे कमेंटमध्ये पण सांगा. अजून कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सगळे यूट्यूबचे ब्लॉग्स बघा, लाईक करा, शेअर करा. आणि हो, मान्य आहे की मी नाही अपलोड करत आहेत व्हिडिओज, तर तुला फॉलो सबस्क्राईब करून काही यूज नाही असं म्हणणारे पण आहेत. बट गाईज प्रत्येकाचे फॅमिली इश्यूज असतात, प्रत्येकाचा हेल्थचा इश्यू असतो किंवा काहीतरी हॉस्पिटलचे प्रॉब्लेम्स असतात. सो समजून घ्या आणि तुम्ही समजून घेणार मला माहिती आहे. तर गाईज चला, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे लायटर. कशासाठी? गॅस पेटवण्यासाठी. आणि आमचा लायटर झालेला आहे खराब, त्यामुळे त्याला 3-4 वेळा काय करावं लागतं, याला काय म्हणतात, प्रेस करावं लागतं. आणि हो, हे सगळं एक इथे भाजी झालेली आहे, भाकरी झालेल्या आहेत, प्रियाने केलेल्या आहेत, मम्मीने भाजी केलेली आहे, नाही तर मम्मी म्हणून माझं नाव नाही घेतलं. तर भाकरी नंतर त्याच तव्यावरती आम्ही करणार आहे, नाहीतर कोणीतरी येऊन म्हणेल की तवा किती खराब आहे. हा भाकरींचाच तवा आहे, खराब नाहीये. ओके, तर हा गरम झालाय की नाही बघायचं, नाहीतर थोडीशी वाट बघायची. आणि तेल घ्यायचंय.
मी अर्धी पळी तेल टाकलेलं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागते ते बघूया. यामध्ये तुकडे करून ठेवलेले आहेत मिरचीचे आणि लसूण. लसूण मिरचीपेक्षा तुम्ही थोडा जास्त टाकू शकता किंवा लसूण आणि मिरची सेम सेम टाकू शकता जर तुम्हाला खूप तिखट खायची सवय असेल तर. बट डिपेंड करतं तुमच्यावरती की तुम्हाला कसं आवडतंय. तर आमच्याकडे खूप तिखट खायची सवय आहे, त्याच्यामुळे सेम लसूण आणि सेम मिरचीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर ते कापून घ्या, तोडून घ्या, कारण की नंतर जेव्हा बारीक करायचं असतं तेव्हा जास्त आपल्याला त्रास होत नाही, कारण की ही मोठी मोठी मिरची करण्यापेक्षा अर्धी अर्धी केलेली बरी पडते. हात असा वरती ठेवून बघायचंय की ते तापलंय की नाही, आणि तेल खूप तापलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी टाकतेय लसूण आणि मिरची. आणि ते परतून घ्यायचंय आपल्याला. किती मोठं काम करते मी आज, मिरचीचा ठेचा. मम्मी म्हणते रोज करत जा, असं रोज ब्लॉग बनवत जा, म्हणजे माझं काम वाचन. फुल गॅसवरती आपल्याला करायचंय हे सगळं काम. घराच्या खिडक्या सगळं खोलून हे काम करा, आणि गावी असेल तर एक नंबर चुलीवर करा, कारण की मिरची ती ठसका करणारच आहे. पण याच्यात मीठ टाकलं तर ती ठसका नाही करत. तर मीठ आधीच टाका, म्हणजे थोडीशी मिरची परतली की. जर मीठ आधी नाही टाकलं तर मग खूप ठसका होतो, आणि मीठ जर आधीच टाकलं तर ठसका कमी होईल. हे मीठ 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 आणि मिरची मला काही कळेना झाले, तुम्ही समजून घ्या. तर अशा मिरच्या झाल्या की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ते बारीक करायचं. हा असा तांब्या आणि हा आहे मिरचीचा ठेचा. रगड रगड रगडायचा आहे, कचा कचा रगडायचंय, कळलं? कचा कचा. नाही, अजून नाही टाकणार बाई, तू ब्लड बीपी वाढवशील.
बरोबर झाले.
जोरात रगडायचे म्हणून खाली बसली. जास्तही बारीक नाही करायचा, थोडासा जाडसर ठेवायचा आहे, तेव्हा कुठे मज्जा येते खायला असं मम्मी आणि प्रिया म्हणली, त्यामुळे मी इथेच थांबले. हा झालेला आहे आपला झणझणीत ठेचा रेडी.
आहा आहा आहा, हा याच्या दिसण्यावर जाऊ नका तुम्ही, हा खूप यमी यमी लागणार आहे. माझा ठेचा झाला आणि माझ्या गोलू आला. गोलूला आज आम्ही टी शर्ट घातला होता, त्याची क्लिप पण मी ऍड करते यामध्ये. Bye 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 bye. तर हा होता आमचा हिरव्या मिरचीचा ठेचा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी लाल मिरचीचा ठेचा पण टाकणार आहे. तुम्ही असं म्हणत असाल काय सिली रेसिपीज बनवते, बट गाईज मला खूप आवडतात ह्या ठेचा वगैरे मिरची हा प्रकार, कारण की जेवणासोबत हे असं काहीतरी एक्स्ट्रा असेल ना तर जेवण अजून जास्त जातं. तुम्ही सुद्धा ट्राय करा. जर तुमच्या घरात असं कोणी मिरची वगैरे बनवत नसेल तर नक्की ट्राय करा. बघा तुम्ही जेवण, तुम्ही जर एक चपाती खात असाल तर नक्की दीड चपाती खाणार आणि दीड खात असाल तर नक्की दोन खाणार. हा माझा शब्द आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. <laughs> तर गाईज हां, आता राहिला प्रश्न आपला बर्थडे, ॲनिव्हर्सरी वगैरे सेलिब्रेशनचा. तर माझी तब्येत खूप खराब होती, त्याच्यामुळे आम्ही सेलिब्रेशन वगैरे नाही केलं. तर दरवर्षीच बर्थडे येतो, दरवर्षीच ॲनिव्हर्सरी येणार आहे, सो एवढं काही त्यात मोठी गोष्ट नाही. नेक्स्ट इयर आम्ही खूप छान सेलिब्रेशन करू आणि त्याचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करू. तर मी त्यामुळेच मध्ये 2 महिन्याचा गॅप घेतला होता, माझी तब्येतही खराब होती ना म्हणून. काय गोलू, काय झालं? हां, त्यामुळेच मी गॅप घेतलाय 2 महिन्यांचा. तर खूप जोरात उतरणार आहे परत मार्केटमध्ये आणि ते पण फेब्रुवारीमध्ये आपली बॅच सुरू होणार आहे, त्यामुळे ॲडमिशन सुरू आहेत, काही ॲडमिशन झालेत, काही सीट्स अवेलेबल आहेत. तर गाईज वेळ जाऊन देऊ नका, लवकरात लवकर ॲडमिशन घ्या, कारण की आपल्या क्लासमध्ये नक्की शिकवलं काय, आमचा गोलू नुसता धडपडत राहतोय. आमच्या क्लासमध्ये नक्की शिकवलं काय जातं हे तुम्हाला इन्स्टामध्ये दिसेलच. त्यामुळे काय काय बाबू दे ना, काय मला पाहिजे, मला मला, अरे अरे हे बघ, सांग आतूच्या क्लासला सगळ्यांनी ॲडमिशन घ्या म्हणा, आतूची बॅच फेब मध्ये सुरू होणार आहे. हा हा म्हणतो हा. आणि आपले 200K complete होणार आहेत गाईज. सो लवकरात लवकर ते आपले 200K complete व्हावे म्हणून सगळ्यांनी सबस्क्राईब करा, खूप खूप प्रेम ठेवा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, love you all.